शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण चिकमहूद, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर येथे प्रज्योत कुंभार यांच्या आंब्याच्या प्लॉटला भेट देण्यासाठी आलो आहोत. तर 1 एकरवर त्यांनी आंब्याची लागवड केली आहे. त्यामध्ये आंब्यामध्ये आंतरपीक म्हणून त्यांनी तैवान पिंक पेरूची पण लागवड केली आहे. तर या बागेचं आतापर्यंत जे व्यवस्थापन जे केलेलं आहे किंवा यांना या गोष्टीचा काय काय सपोर्ट कुठून कसा भेटला ते आपण जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
प्रथम ओळख करून द्या आपली.
माझं नाव प्रज्योत विठ्ठल कुंभार, राहणार चिकमहूद, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. मी सध्या पुण्याला राहून MPSCचा स्टडी करत आहे. त्या साईड बाय साईड मी शेतीकडे पण लक्ष देत आहे.
ओके. आता हा किती एकराचा प्लॉट आहे?
हा आता 1 एकराचा प्लॉट आहे. 1 एकरामध्ये आपण 15 बाय 10, 10 अंतर ठेवून 10 बाय 15वर आंब्याची लागवड केलेली आहे.
10 बाय 15, हा.
आणि जे दोन आंब्याच्या लाईनमधलं अंतर आहे 15, तिथे आपण 5 बाय 5 5 फुटावर पेरूची लागवड केली.
बर. आता तो ह्याच्या अगोदर तुम्ही शेती केली होती का किंवा शेतीचं बॅकग्राऊंड होतं का?
नाही, नाही, शेतीचा बॅकग्राऊंड नाही. आमच्या चौथ्या पिढीतली पहिली शेती आहे.
पहिली शेती आहे आणि तरी आता ह्या आजचा खूप चांगला प्लॉट इथे डेव्हलप केला आहे.
हा.
आता या डेव्हलप करण्याच्या अगोदर आता ही रोपं कुठून आणली?
ही रोपे आपण सई नर्सरी एखतपूर येथून आमचे मित्र सुरज आवताडे यांच्याकडून आणली आणि प्रत्येक कुठल्या गोष्टीचा सहकार्य त्यांच्याकडून मिळाले.
हा हा हा. बर.
ॲटलिस्ट रोप कसं लावावं, कोणत्या पद्धतीने लावावं, रोपाची छाटणी कधी घ्यावी, रोपांना खतं कधी द्यावी, फवारणी कोणती घ्यावी, या गोष्टीचा आम्हाला त्यांच्याकडून
हा. हम्म. हा. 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 म्हणजे पूर्ण लागवडीची मागच्या 2-3 पिढ्यांनी कधी शेती केली नाही, प्रथमच पुन्हा शेती करतोय आणि पूर्ण बेसिक गोष्टी सगळ्या माहीत झाल्या का आतापर्यंत?
केली नाही. हां, आतापर्यंत तुमच्या सहकार्यानं सर्व गोष्टी माहीत झाल्या.
हा.
जिथे अडचणी प्रत्येक वेळेस तुम्हाला मी फोन करून काय अडचणी आल्यात विचारत असतो.
हा. बर. आता ही जी आता आपली बाग दिसते, आता फळावर बाग आहे, तर किती वर्ष झाली आंब्याला?
हां, आता ही बाग आपली 2.25 वर्षाची
2.25 वर्ष झाली आणि सध्या बाग फळावर आहे.
फळावर आहे. हां, आता हे पेरू 5.5 महिन्याचे पेरू
आणि पेरूला आता किती महिने झाले? 5.5 महिन्याची पेरू झाली आणि आता बाहेर जाण्यासाठी आता छाटणी घ्यायचे किंवा सुरू केले आता.
के सुरू घ्यायचे. हां,
बरं. मग एकंदरीत सई नर्सरी किंवा सई ॲग्रो सर्व्हिसेतून कसा सपोर्ट भेटला?
प्रत्येक वेळेस सहकार्यच आहे.
हा.
टायमातून टाईम काढून प्लॉट व्हिजिट देणे, भेट देणे, कोणता म्हणजे असं नाही की टाळाटाळ नाही, प्रत्येक कॉलला उत्तर देणे त्यांचं.
हा. प्लॉट व्हिजिट. हा हा. ओके. म्हणजे आजपर्यंत ज्या काही शंका आल्या, म्हणजे लागवड करायची असू देल, छाटणीचे असतील, फवारणीचे असतील, औषधाचे असतील, खताचे असतील, त्या सगळ्या गोष्टीच्या शंका दूर प्रॅक्टिकली दूर झाल्यात.
हां, केले भेट
आणि बऱ्याच वेळा तो आता प्रज्योत आपल्या स्वतः आमच्या स्वतःच्या बागेला पण येऊन भेट देतो.
भेट देतो,
लागवड करण्याच्या अगोदर भेट दिली होती, त्यावेळेस पण माहिती घेतली होती.
भेट देतो, घेतलेली. हां,
मग आता जर नवीन शेतकरी तुझ्यासारखे कोणी युवा शेतकरी आता नवीन शेती करू इच्छित आहेत आणि त्यांना काही माहिती नाही, त्यांना तू काय सांगशील?
मी सांगेन की नुसतं फोनवर विचारून उपयोग नाही.
हा.
आतापर्यंत सूरजदादांचा म्हणजे तुमचा एकच फोन आहे की तुम्ही आमच्या प्लॉटला व्हिजिट द्या.
हा.
आम्ही आमची स्वतःची आंब्याची बाग कशी बनवली, म्हणजे कशी डेव्हलप केली, म्हणजे लावण्यापासून ते प्रत्यक्ष करून दाखवून मग तुम्ही डिसिजन घ्या की शेती करायची का नाही.
हा. हा. हा.
आणि सपोर्ट हा महत्त्वाचा आहे.
हा.
नुसते रोपे घेऊन उपयोगाची हां.
उपयोगाची नाही. म्हणजे एकंदरीत पूर्ण समाधानी आहे.
आहे. आहे.
तर जो काही आता आंब्याची बाग केली आहे किंवा आंतरपीक पेरू केलंय, ह्याच्या अगोदर लसूण पण केला होता, भुईमुग केला होता आणि एकदा मिरची पण लावली होती.
लसूण मिरची पण
तर त्या सगळ्या बाबतीत सगळ्या स्टेजला तुम्हाला माहिती मिळाली.
समाधानी आहे. मिळाली.
धन्यवाद. किती झालं?